जाहीर झालेला उपस्थित असताना या जिल्ह्याचे महत् विजेचे माहिती पाटील आपल्या सगळ्यांचे उमेदवार जाहीरचे मैसे से अध्यक्ष डॉक्टरसाहेब भाजे చందశేఖర మానే సంజయ్ కొకర్తే ఉత్తమరావు దాకర శివాజీరాని రామే శివసేనే నేత సంభాజీరావు శిందే విల సహకరి ప్రముఖ అభిజీ ఫిదనాథ అవలరావు సంజయ్ ఫటి ఘాలేకర నగరాధ్యక్ష समियासाठी व्याध्या माझे महापौर कर्मचारी व्यवहार सोलापूरच्या माझे महापौर नाही काही चाललेले व्यासपीठाच्या अनेक सगळे सरकारी आता स्पर्धामध्ये आलेले आमचे सगळे मित्र आणि अनुभशी बजू लागलेले लोकसभेची निवडणूक आली आणि या निवडणुकीच्या निमित्तानं सवन देशामध्ये दे निर्णय घेण्याच्यासाठी ठिकठिकाणी सभा आहेत ती एक संधी असते निवडणुकीच्या सभा या निवडणुकी तिव्हाणीसाठी नसतात उद्या देश कसा चालवायचा

या देशामध्ये भाजपच्या हातात ठरत आहे आणि नेतृत्व करत आहे मोदी साहेब आज मोदींच्या हातामध्ये देशाचा करणार आहे त्यांनी अनेक आश्वासनं दिली होती त्यांनी आश्वासनं दिली की मी महागाई कमी करणार त्याची सुरुवात पन्नास दिवसाच्या आत प्रधानमंत्रीची सहन घेतल्यानंतर महागाईच्या संकटातून लोकांना आम्ही बाजूला करा हे फायद आश्वासन होत आपण शेती करणारे लोक एकेकाळी वाहनं कमी होती आता वाहनांची संख्या वाढली मोटरसायकल असो चारसाठी असो अन्य वाहनं असो त्याची महत्त्वाची गरज काय आहे तर गरज व्हायचं आहे दोन हजार चौदाला मोदी प्रधानमंत्री झाले त्यावर त्यांनी आश्वासन दिलं होतं की पन्नास दिवसाच्या आत पेट्रोलची किंमत मी खाली आणणार पन्नास टक्क्यांनी खाली आणणार काय किंमत होती दोन हजार चौदाला पेट्रोलची डिझेलची किंमत एकाहत्तर रुपये होते मोदींचा शौद पन्नास दिवसात खाली आणतो लोकांना वाटलं एक्तर की किमत पन्ना सात घुस आज तीन हजार से पन्ना दिवस मोदी ने आश्वासन देखते आज आज की किमत एकशे सहा रुपये है मजे पन्ना दिशा की किमत खाली एक्यात्तर की एकशे सहा सगळं अर्थव्यवस्था संकटात गेली घरामध्ये स्वयंपाक करायला गॅस लागतो आणि गॅसचं सिलेंडर आणि जीव हा शब्द दोन हजार चौदाला मोदींनी दिला त्यावेळेला गॅस सिलेंडरची किंमत चारशे दहा रुपये होती आणि आज अकराशे साठ है चारशे दा की कमी कि अकराशे साठ कसा विश्वास है लोक जो धैर्न सिंह ने किया अपना भाषा मध्य तरह मुलाकी का नको काम कर अधिकार दफा की ताकत द आणि म्हणून लेखाजीचा प्रश्न हा अत्यंत महत्वाचा होता दोन हजार चौदाला मोदी साहेबांनी सांगितलं की दहा वर्षाच्या आत या देशाची लेखाजी ही घालू आणि हातायला कावली जगामध्ये एक संघटना आहे सगळ्या देशांनी काढलेली तिथे इंग्रजीत नाव आहे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आय एल ओ आणि हे आय जगातल्या सगळ्या देशामध्ये बेकारीचा अभ्यास करतात त्यांचा अभ्यास झाला भारताचा आणि त्यांनी निष्कर्ष असा काय या देशामध्ये शंभर वेळे घेतले त्याचे सत्याऐंशी तरुण नोकरी विना आहेत आज त्यांना नोकरी मिळत नाही तशी बेकारी घालवली तसं असं असं फावलं याचा अर्थ एकच आहे की मोदी साहेबांनी दिलेले शब्द फायल नाही आणि त्याच मोदी आज ठिकठिकाणी जाऊन सांगतात काँग्रेस पक्षाला शेवा देतात उद्धव ठाकरेंच्या पक्षाला शेवा देतात आम्हाला लोकांना शेवा देतात ठीक आहे तुम्ही शेवा द्या पण दहा वर्षात तुम्ही केलं काय नव्हता म्हणजे नोटाबंदी केली अर्थात तुम्हाला नोटाबंदी ज्यावेळी केली केली त्यावेळेला बँकेच्या दारात हजारो लोक ठिकठिकाणी दोनदा तीन तीन दिवस राहिले आणि त्याच्यामध्ये एका महाराष्ट्रामध्ये सातशे लोक वृक्षी रुपये पाहिले हे तिथे पण महाराष्ट्रात पाहिजे याचा अर्थ एकच आहे की महागाई असो अनेक प्रश्न असो या संबंधी दिलेली आश्वासनं वाईल नाहीत आणि यावेळी त्या काळामध्ये त्यांनी काही भाषणं केली त्याची माहिती तेव्हा लोकांना नसेल निचं मनमोहन सिंग प्रधानमंत्री असतानाच मोदींचं भाषण हे का काळच होतं ते भाषण काय यायचं तेव्हा असं दाखवतं 哎。Hey. महंगाई के लिए एक शब्द बोलने को तैयार नहीं है मर तो मरो आपका नसीब अरे गरीब के घर में, में चूल्हा नहीं जलता है बच्चा रात रात रोता है मां आंसू पी के सोती है और देश के नेताओं को गरीब की परवाह तक रही है यह गरीबी का हाल कर दिया है। चार तारीख को वोट करने जाए तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना उसको जरा नमस्कार करके जाइए तर हे त्यांचं दोन हजार चौदाचं भाषेत आणि आज दिलेला शब्द फाळला नाही सामान्य माणसाची महागाईच्या सुटका केली नाही आणि शिळा आम्हाला लोकांना घालतात दहा वर्षात तुम्ही काही केलं आणि राज्य राज्यसुजा केलं आम्ही विरोधी पडतात आणि दबाव आम्हाला वाटतात या याचा असं ऐकत आहे की मोदी हे दिलेले शब्द फाळत नाही आता अनेक गोष्टी सांगतात तुम्ही हे करणार आहे ते करणार आहे ते करणारे आपल्याकडे एक महिन आहे की महिनाचे लवालाचं लवालाचं घरचं अवतार जेवल्याशिवाय खरं नाही हे मन माहिती आहे का तुम्हाला लवालाचं घरचं अवथान जेवल्याशिवाय खरं नाही आणि आज ती त्या ठिकाणची होती ही स्थिती आज मोदी साहेबांनी या देशामध्ये केली आम्ही सतत असं आहे की मोदींच्या राजोशीमध्ये सामान्य माणसाचा जो अधिकार आहे त्या अधिकारावर संख्या घ्यायची शक्यता आहे आणि ते का आहे आज तुम्ही छत्रीसारखं राज्य बघितलं दिल्लीच्या राज्यामध्ये अरविंद केजरीवाल नावाचे घस्त तिथे मुख्यमंत्री आहेत ते गेले तीन वेळेला निवडून येतात देशाच्या राजधानीमध्ये त्यांचं काम उत्तम आहे त्यांनी शाळा सुद्धा आल्या शिक्षणाची व्यवस्था केली आरोग्याची व्यवस्था केली गावाचा दिवेच्या चेहऱ्यामध्ये इतकं उत्तम काम त्यांनी केलं

आदिवासींच्याकडे केंद्र सरकार लक्ष देत नाही म्हणून त्यांनी केंद्र सरकार टीका केली आज तो आदिवासी मुख्यमंत्री तुरुंगामध्ये चाचलेले याचा अर्थ एकच आहे की इंग्रजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं धडपकडी होत होत्या लोकांना संघर्ष करायला लागत होता आज ती अवस्था मोदी साहेबांनी या देशामध्ये केलेली आहे आणि म्हणून त्यांचं सगळं कामकाज हे हुकुमशाहीच्या दिशेने दुसरंही भाषण करा जवाहरलाल नेहरूंचा टीका इंदिरा गांधींचा टीका राजीव गांधींचा टीका त्याची एकही व्यक्ती हयात नाही त्यांनी देशासाठी काम केलं स्वातंत्र्याच्या आधी महात्मा गांधींचा विचार स्वीकारून जवाहरलाल नेहरूंनी आयुष्याची दहा वर्ष अकरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगामध्ये घालवली नंतर पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि स्वातंत्र्य मिळवल्याच्या नंतर हा देश लोकशाहीच्या दृष्टीने चालण्याची एक पद्धतही या देशामध्ये आणली ही गोष्ट आपण कधी विसरू शकत नाही आणि त्या जवाहरलाल नेहरूंना आजचे प्रधानमंत्री टीकाची भरी करतात त्याच काळातल्या सगळ्या त्यांच्यावर त्यांची टीकाची भरी चालली या देशामध्ये मी अनेक प्रधानमंत्री पाहिले मी इंदिरा mm. गांधींना पाहिलं राजीव गांधी ज्यावेळेला प्रधानमंत्री होते त्यावेळेला मी लोकसभेत होतो नंतरच्या काळामध्ये नरसिंहराव झाले देवेगावराव झाले गुजरात साहेब झाले मनमोहन सिंग साहेब झाले अनेक प्रधानमंत्री झाले पण या सगळ्यांनी देशाचा विचार केला हा पहिला प्रधानमंत्री आहे तो देशाचा विचार करत नाही लोकांच्यामध्ये संघर्ष कसा वाजेल याची काळजी घेत घेतात गेले दोन दिवस त्यांनी वाचण्या केली आणि वाचण्या करून अल्पसंख्यांच्या टीका केली हा देश हिंदूंचा जसा आहे तसा मुस्लिमांचा आहे हा देश मुस्लिमांचा जसा आहे तसा ख्रिश्चन लोकांचा आहे हा देश ख्रिश्चन लोकांचाच आहे शीख लोकांचा सुद्धा आहे या सगळ्यांना घेऊन हा शक्तिशाली देश बनवायचं स्वप्न अफर सगळ्यांचं होतं आणि कुणी प्रधानमंत्री असेल तर त्यांची जबाबदारी ही आहे की या सगळ्यांना एकत्र ठेवायचं त्यांचं दुःख असेल ते दूर करायचं आणि त्यासाठी सत्तेचा वापर करायचा आज त्याची खऱ्या अर्थाने गरज पण ही गरज त्याला पसत नाही देशभातळीचा सोडा रा, राज्याचे भ्रष्ट असतात तालुक्याचे भ्रष्ट असतात या जिल्ह्याचा मी काही वर्ष फागवणशी होतो मी फागवणशी होतो त्यावेळी विजय दादा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि आम्ही अनेक वेळेला मार्गामध्ये येत असू कशासाठी येत असू त्यावेळी दुष्काळ फायदा आणि दुष्काळ फायद्याच्या नंतर संकटग्रस्त लोकांना रोज काम देण्याच्यासाठी एक आम्ही एकत्र फिरत होतो पंचेचाळीस लाख लोकांना या राज्यामध्ये दुष्काळातून बाहेर मदत मदती सोलापूर जिल्ह्यामध्ये पाच लाख लोकांना आम्ही लोकांनी त्या काळामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्यासाठी होती आज त्याच्यातून सुवर्धा काही ठिकाणी आता सांगितलं गेलं तुम्ही केली परदेशामध्ये जातात इथला कांदा हा परदेशामध्ये जात होता मोदी साहेबांच्या मनामध्ये आलं आणि कांद्याची निर्यात बंद करून जाते दोन वर्षाच्या पुढे कांद्याची कमतरता होती तर पाकिस्तानवर कांदा इथं आला हा या राज्यामध्ये साखर होते महाराष्ट्र यंदाच्या वर्षी देशातील साखर उत्पादनात एक नंबरचं राज्य झालं ती साखर अधिक तयार झाली ती जगात फाचायची आहे ती फाचाला मोदी साहेबांनी अर्थाची घातली कांदा जाऊन द्यायचा नाही साखर जाऊ यायचं नाही तुमच्या शेतीला प्रोत्साहन करायचं नाही तसं काय कुणासाठी राज्य शेतालं तर फायदाचा प्रश्न काही फायदाचे प्रश्न आम्ही जर सत्तेमध्ये असताना सोडवलं पण काही बाबती कमसता आहे मला आठवत आहे सीनामाला ही योजना त्या योजनेला चाळीस पंचेचाळीस एकर क्षेत्राला पाणी मिळत आहे पण तालुक्याची विशेषतः मोजीन आणि या भागात अनेक गावं अशी आहेत तिथे तेल आहेत आणि त्या तेलच्या गावाला पाणी मिळत नाही त्यांना पाणी देण्यासाठी काही करण्याची आवश्यकता आहे अनेक अशा गोष्टी करण्यासारख्या आणि त्या गोष्टी करायच्या असतील तर चांगल्या कर्तव्य लोकसभेचा सभासद असा पाहिजे आणि त्यासाठीच धैर्यची वेळ झाली आम्ही आपल्या सवय दिलेली आहे एक सैनिक लो कार्यकर्तात लोकांच्या माणसाची जाण असलेला ज्यांच्या घरामध्ये जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासाचा एक इतिहास आहे अशा कुटुंबाचा हा सरण किंवा सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी देशाच्या लोकसभेमध्ये जाऊ इच्छितो त्याची खोल ही किंवा सगळ्यांना ठाऊक आहे तुटारी वाजवणारा माणूस ही तुतारी वाजवणारा माणूस तिथं वचन दावा आणि मोठ्या माझ्याने त्यांना विजय करा हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो